नमस्कार. आज सकाळी सात वाजल्यापासून ईडीची छापेमारी आयुक्तांच्या घरी चालू आहे. अनिल कुमार पवार कालच त्यांनी इथून वसई विरार शहर महानगरपालिकेतून सेंडअप घेतला. आज त्यांना दुसऱ्या कामासाठी जायचं होतं, परंतु त्याच्या अगोदरच त्यांचं स्वागत हे ईडीने केलेलं आहे. ईडीने स्वागत केल्यानंतर त्यांच्या घरामध्ये जेव्हा ह्या ठिकाणी ईडीचे अधिकारी आले तेव्हा दरवाजा उघडण्यासाठी प्रयत्न केला, बेल वाजवली, आवाज दिला, परंतु घरातून कोणीच उघडलं नाही. सर्वांना वाटलं घरात कोण आहेत की नाहीत, किंवा घरात आतमध्ये असलेल्या व्यक्तीने वाटलं की हे आवाज देतील आणि बाहेरून निघून जातील, परंतु ईडीच्या अधिकाऱ्यांनी चावी बनवणाऱ्या व्यक्तीला घेऊन येऊन ह्या ठिकाणी दरवाजा उघडला आणि घरात एंट्री मारली. आता थोड्या वेळापूर्वी आयुक्त अनिल कुमार पवार, त्यांची मिसेस आणि त्यांची मुलीला देखील ह्या ठिकाणी घेऊन येऊन सर्वांची कसून चौकशी केल्यानंतर थोड्याच वेळापूर्वी आयुक्तांची मिसेस आणि त्यांची मुलगी हे एकदम दुःखी चेहऱ्याने आम्ही बघितले तर ते गाडीत बसून जात होते. दोघांनाही दोन अलग अलग गाडीमध्ये ईडी अधिकाऱ्यांनी घेऊन इतर अजून चौकशीसाठी घेऊन गेल्याचं प्राथमिकदृष्ट्या आम्हाला माहीत पडत आहे. आता ह्या ठिकाणी वसई विरार शहर महानगरपालिकेचे बिल्डर लॉबी आणि कॉन्ट्रॅक्टर हे सर्व आता धास्तावलेले आहेत. कारण असं बोलले जाते की वाय एस रेड्डीनी ज्या काही परमिशन दिलेल्या आणि वाय एस रेड्डीनी काही जे रस्त्याचे आणि इतर आरक्षित जागा होत्या त्या देखील ज्या काही बदलाबदल केलेली ती देखील आयुक्त पवार ह्यांच्याच मार्गदर्शनाने आणि ह्यांच्या दोघांच्या साटेलोट ह्यामध्ये काहीतरी असल्याचं आता बोललं देखील जाते. कारण ज्या वेळेला वाय एस रेड्डी ह्यांच्यावरती चौकशी केली त्यावेळेलाच आयुक्ताचं नाव घेतलं गेलेलं, परंतु आयुक्तांचं अजून सकल चौकशी करून नंतरच त्यांच्यावरती हात घालायचा असं त्यांचं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी अजूनपर्यंत वाट बघत होते. आज तो दिवस आलेला आहे आणि आयुक्तांच्या घरात कसून चौकशी चालू आहे. आता आपल्याला माहीत पडेल की ह्यानंतर वसईचे अजून कोण बिल्डर आणि कोण कॉन्ट्रॅक्टर ह्यामध्ये गुंतलेले आहेत आणि त्यांना देखील त्यांच्यावर देखील असाच चौकशीचा ससेमिरा लागणार आहे, हे आज आपल्याला माहीत पडू शकेल. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.